श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जन्म कोठे झाला व केव्हा झाला याबद्दल निश्चित अशी कोणालाही काहीही माहिती नाही. मात्र ते अनुयस जन्मले हे त्यांच्या चरित्रावरून समजते. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथे अश्विन पाच बुधवार अठराशे सत्तावन्न ला आले व त्यांचा प्रकट दिन हा चैत्र शुद्ध दोन आहे. ते दिगंबर अवधूत वृत्तीने राहत असत. त्यांचा कार्यकाळ हा अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर हा होता. ते दत्त संप्रदायातील होते व त्यांना श्री दत्तांचे चतुर्थ अवतार म्हणून ओळखले जातात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र ग्रंथ हे स्वामी लीलामृत, श्री स्वामी समर्थ सारामृत व श्री गुरु लीलामृत हे प्रामुख्याने आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रमुख शिष्य हे बाळप्पा महाराज, श्री चोळप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती तसेच रामानंद बीडकर महाराज हे होते. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री संत साईबाबा, श्री संत गजानन महाराज शे शेगाव, श्री संत सद्गुरू हरिबाबा महाराज फलटण व धनकवडी पुणे येथील श्री शंकर महाराज यांच्यावर विशेष प्रभाव पडला. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेतील चौथा अवतार मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अग्निऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्वपुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ होते. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला हा अवतार पूर्ण केल्यापूर्वीच पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले व त्याचप्रमाणे पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे कारंजा वराड जन्माला आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले व त्यानंतर ते सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळी वनातून पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्वपुरुष असून दत्ता विभूतमाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, दासोपंत, माणिकप्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी आणि अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर वसतिस्थान आणि नाव नृसिंह भान असे भक्तांना सांगितल्याने दत्तप्रसादात श्री स्वामी महाराजांच्या स्वरूप श्री दत्ताचे चौथे अवतारणीय मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त आहे. श्री दत्तावतार तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपले अवतार समाप्तीच्या वेळी नृसिंह सरस्वती श्रीशैल येथून कर्दळी वनामध्ये ते गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. त्यानंतर साडेतीनशे वर्ष गेली व्यतीत होऊन गेल्यानंतर त्यांच्या भोवती एक वारूळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोडा लाकूड तोडत असताना त्याचा घाव चुकला व तो वारुळावर पडला. तेव्हा त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले असे सांगितले जाते. जेव्हा लाकडे तोडताना कुऱ्हाडीचा वार त्या वारुळावर पडला त्यावेळी तो वार श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागला. त्यामुळे श्री स्वामी समर्थ आपल्या समाधीतून जागे झाले. महाराजांच्या अक्कलकोट येथील अवतार समाप्तीपर्यंत तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत होता. श्री स्वामी समर्थ त्यानंतर काशी क्षेत्र येथे प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी नदीच्या तीरावर आले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ गावी प्रकट झाले. ते नेहमी घनदाट अरण्यात वास्तव करीत असत, पण कधी कधी क्वचित मंगळवेढेत गावात येत. त्या गावात एक ब्राह्मण कुटुंब होतं. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज गावात आले की त्यांना भोजन देत. मंगळवेढ येथील वास्तव्यानंतर स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव करत. श्री अक्कलकोट येथे आले तेव्हा त्यांनी तब्बल तीन दिवस अन्नग्रहण केले नव्हते. ते सरळ त्यावेळी श्री चोळप्याच्या घरी गेले. श्री स्वामींचे प्रभावी व तेजोमय रूप बघून चोळप्पा यांना श्री स्वामी समर्थ महाराज एक अद्वितीय अवतार स्वरूप आहे असे त्यांना वाटले व म्हणूनच श्री चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले. चोळप्पा यांची पत्नी ही खूप धार्मिक, सात्विक प्रवृत्तीची महिला होती. म्हणून त्या दोघांनीही स्वामी समर्थ महाराजांचे आत्मीय स्वागत करून त्यांची यथायोग्य पूजा करून त्यांना भोजन दिले. त्याच दिवसापासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य आहे झाले. चोळप्प्याच्या घरामध्ये त्याची सासू पण होती. त्यामुळे ती व त्यांच्या घरात इतर सदस्य चोळप्पांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत.
श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अगदी थोड्याच दिवसात अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व त्यामुळे अक्कलकोट येथील सर्व स्त्री पुरुष व आजूबाजूच्या गावातील लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. राजेसाहेब भोसले यांचीही श्री स्वामींवर दृढ भक्ती जडली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधी जात असत तर कधी जर असे वाटले की आता राजवाड्यातच राहावे तेव्हा ते राजवाड्यातच चार चार दिवस मुक्काम करीत. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले तेव्हा ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. हे खंडोबाचे देऊळ सध्याच्या एस टी स्टँडसमोर आहे. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोत्मन पिच्छावरच्या वृत्तीने ते सिद्ध पुरुष होते. आपल्या वास्तवात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःला सांगितली आहे. शिष्योदय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची क्रांती दिव्य तेजपूज होती. शरीराचा वर्ण गोरा होता व ते अजानुबाहू व उंच होते. असे बरेच दिवस गेले. स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमणसुद्धा केले. ते विविध ठिकाणी विविध नावांनी प्रसिद्ध होते. सुरुवातीला ते मंगळवेढ्यात आले, त्यानंतर अक्कलकोट या ठिकाणी आले व आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत ते तेथेच राहिले. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जाती धर्माचे मुस्लिम, इतर बहुजन समाजाचे लोक त्यांच्या भोवती गोळा झाले. त्यांचे ब्राह्म्य आचरण कधी कधी वेळा बालक स्वरूपाचे असे तर काही वेळा अतिशय रौद्ररूप धारण करीत असत. त्यांनी अनेकांचा लोकांचा व नकली साधूंचा अहंकार दूर केला व अनेक हट्टी कट्टी लोकांना धडा शिकवून त्यांना सन्मार्गाला लावले. ज्यांची जेवढी महाराजावर भक्ती होती त्याच अनुषंगाने त्यांनी त्यांच्यावर कृपा केली. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा व आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. त्याच कार्यकाळात देशात इंग्रजांचा राज्यकारभार होता. इंग्रज शासनाचा वरवंट्यामध्ये जनता भरडत होती. त्यामुळे साधारण जनतेच्या इंग्रजाविरुद्ध त्यांनी आत्मसन्मानान आत्मसन्मान त्यांनी जागृत केला. त्यांच्या भक्तांमध्ये हिंदूप्रमाणेच मुसलमान, ख्रिश्चन व इतर धर्माचे लोक त्यांच्या दरबारात आपली उपस्थिती देत. त्यामुळे त्यांच्या अवतीभोवती मोठा शिष्य परिवार तयार झाला होता. प्रत्येक शिष्याला त्यांनी त्यांच्या क्षमतेनुसार कार्य दिले व परंपरेची पताका दिली. श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे श्री स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, पुण्याचे बिडकर महाराज, मुंबईचे श्रीतात महाराज, आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती, श्री शंकर महाराज, श्री वामनबुवा, श्री गुलाबराव महाराज, श्री केळकर बुवा, श्री स्वामी सूत, श्री आनंद भारती, श्री गजानन महाराज श्री मोरेदादा श्री आनंदनाथ महाराज हे आहेत. या शिष्यांनी विविध ठिकाणी श्री स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले. तसेच श्री स्वामी मंदिरे आणि सेवा केंद्र सुरू केली आहेत. स्वामी समर्थांच्या अवतार कार्याची हकीकत त्यांच्या अनेक चरित्रांनी वर्णन आहे ती तशी आहे. स्वामी चरित्र सारामृतामध्ये महाराजांचं पूर्ण कथा त्यात दिलेली आहे. महाराज कुठून आले, काय आले, काय काय चमत्कार केले हे सर्व स्वामी चरित्रामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.